शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकारकडून आज शेतकऱ्यांना मोठी भेट मिळणार आहे.
मोठी बातमी, दोन लाखांवर कर्जमाफीचा विचार सुरू असल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. बँकांकडून या संदर्भातला आढावा घेतलेला आहे असं शिंदे यांनी म्हटलंय. संपूर्ण कर्जमाफीचा विचार.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी केंद्र व राज्य सरकारने आज अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. पीएम किसानचे अडीच हजार शेतकरी निराधार असून चौदाशे सहा केवायसी प्रलंबित आहे. केंद्र शासनाकडून मिळणार एकवीसवा हप्ता, आधार सीडिंग न केल्यास लाभापासून राहावे लागणार वंचित. रब्बी पीक विमा नोंदणीचे काम सुरू करण्यात आलेले असून ज्वारीसाठी तीस नोव्हेंबरपर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे. कांदा, हरभरा, गव्हासाठी पंधरा डिसेंबरची मुदत देण्यात आली. खानदेशामध्ये तणनाशकांचा वापर वाढलेला आहे. सततच्या पावसामुळे सर्वच पिकांमध्ये वीस ते पंचवीस टक्के उपयोग होतो. अकोल्यामध्ये सोयाबीनचे दर पोहोचले चार हजार तीनशे साठ रुपयांवरती. आवक घटलेली असून शेतकरी हमीदराच्या प्रतीक्षेमध्ये आहे. वाडेगाव परिसरामध्ये रानडुकराच्या हैदोसाने हरभरा बियाणांचे अतोनात नुकसान झालेले आहे. नुकतेच पेरणी केलेले बियाणे डुकरांनी केले फस्त. शेतकऱ्यांचे रात्रभर शेतामध्ये जागरण सुरू. सहा हजार पाचशे त्र्याण्णव गावांमध्ये दुष्काळ. सुधारित पैसेवारीत चित्र स्पष्ट झालेले असून विभागीय आयुक्तांद्वारा जाहीर करण्यात आले. सहाशे एकोणतीस गावांमध्ये पन्नास पैशांपेक्षा जास्त पैसेवारी. आवक घटल्याने खानदेशामध्ये केळी दर स्थिर असून दर पाचशे ते सातशे रुपये प्रति क्विंटलवरती आलेले आहे. दररोज दोनशे वीस ते दोनशे पंचवीस ट्रक आवक होते. सोयाबीन नोंदणीसाठी बायोमेट्रिकचे बंधन असून प्रक्रियेमध्ये अडथळे निर्माण होत आहे. वृद्ध शेतकऱ्यांची अधिक दमछाक होते. शेतरस्त्यासाठी आता जिओ टॅगिंग बंधनकारक करण्यात आलेले आहे. राज्य सरकारचे निर्देश असून पंचनाम्यासोबत जोडावे लागणार फोटो. महिलांना दिलेले दहा हजार रुपये सरकार परत घेणार नाही अशी ग्वाही नितीश कुमार यांनी दिलेली आहे. पात्र महिलांना योजनेचा कायम लाभ मिळणार असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. अकोला जिल्ह्यामधील अतिवृष्टीग्रस्त सात हजार शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आणखी पाच कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. याद्या अपलोडनंतर खात्यामध्ये जमा होणार मदत. पावसामुळे शिवनी महसूल मंडळामध्ये पिकांचे प्रचंड नुकसान झालेले असून शेतकरी झाले हतबल. वादळी पावसामुळे पांढऱ्या सोन्याचे प्रचंड नुकसान झालेले असून बुलढाणा जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची हजेरी सुरू आहे. कापूस भिजल्याने गुणवत्तेवरती परिणाम होणार. आनंदाच्या शिदाविनाच दिवाळी साजरी केली. ग्रामस्थांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते. आनंदाचा शिदा योजना पुन्हा सुरू करण्याची नागरिकांकडून मागणी केली जाते. बुलढाणा जिल्ह्यामध्ये अनुदान खात्यात जमा करण्यात आले पण हातात मिळाले नाही, कारण शेतकऱ्यांचे खाते हे ऑटो होल्डमध्ये अडकलेले आहे. हमीदराने सोयाबीन नोंदणीसाठी शेतकऱ्यांची गर्दी होते. पाच हजार आठशे तेवीस प्रति क्विंटल मिळते आधारभूत किंमत. वाढीव अनुदान आले पण शेतकऱ्यांची केवायसी प्रलंबित. वाशिम जिल्ह्यामध्ये सप्टेंबरमध्ये नुकसान झालेले होते. दोन ते तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये आठ हजार एकशे सहा शेतकऱ्यांसाठी सहा पॉईंट तेरा कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आली.
वाशिम जिल्ह्यामध्ये आणखी तीन दिवस पावसाचा मुक्काम, हवामान खात्याचा अंदाज. कापूस उत्पादक सापडले चिंतेमध्ये. बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची आवक आवाक्याबाहेर गेलेली असून शनिवारी तीनच बाजारामध्ये अठ्ठावीस हजार क्विंटलची आवक झाली. आधार अपडेटसाठी भाऊ बहीण रांगेमध्ये अठरा नोव्हेंबरची मुदत देण्यात आली. ओ टी पीसाठी आधार संलग्न मोबाईल क्रमांक अनिवार्य आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये चियाच्या दरामध्ये उसळी असून शेतकरी मालामाल झालेले आहे. यंदा पेरणी क्षेत्रामध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. रासायनिक खते पुन्हा महागले, शेतकऱ्यांचे गणित बिघडले. ऐन रब्बी हंगामामध्ये दरवाढ झाल्याने शेतकऱ्यांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. लिंकिंग सुद्धा सुरू झालेली आहे. नाशिक जिल्ह्यातील दीड लाख शेतकरी अद्यापसुद्धा फार्मर I D पासून दूरच आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडून विशेष शिबिर घेण्यास सूचना देण्यात आलेल्या आहे. चार नोव्हेंबरपर्यंत उर्वरित शेतकऱ्यांकडे कार्ड बनवण्याचा अल्टिमेट देण्यात आलेला आहे. कळवणला पूर आपत्तीपासून संरक्षणासाठी शासनाकडे तातडीने उपाययोजना कराव्यात. रब्बी हंगाम पंचेचाळीस दिवस लांबणीवरती गेला. उन्हाळी कांदा उत्पादनावरती परिणाम होणार. वेळापत्रक कोलमडलेले असून हंगामातील उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अनुदान देण्यास टाळाटाळ होते. सभासदांकडे चेकची मागणी केली जाते. शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ झालेली असून शेतकरी संतप्त. येवला तालुक्यामध्ये पंधरा हजार शेतकऱ्यांच्या अवकाळी अनुदान वितरणाचा खोळंबा झालेला आहे. कागदपत्रे अपलोड करण्यास अडचणी निर्माण. शासनाने तीन हेक्टरपर्यंत प्रत्येकी पाच किलो कांदा बियाणे द्यावे, जायखेडा परिसरातील शेतकऱ्यांची मागणी होते. त्र्यंबक तालुक्यामध्ये परतीच्या पावसाने भात पिकांच्या अतोनात नुकसान केले. कापणीच्या कामांना ब्रेक लागलेला असून बळीराजा हवालदिल झालेला आहे. खर्च तीनशे रुपये तरी सुद्धा शेंगदाणा तेल एकशे पंच्याहत्तर रुपये लिटर कसे? तेलाच्या सुगंधामध्ये भेसळीचा गंध. फार्मर I D अभावी अठ्ठावीस हजार तीनशे एकतीस शेतकऱ्यांचे अनुदान रखडलेले आहे. आष्टी परिसरामध्ये पावसाने एकशे सत्याहत्तर गावांमधील सत्याऐंशी हजार हेक्टरवरील पिकांना फटका बसलेला आहे. सोयाबीन कापूस खरेदीमध्ये लूट केली जाते. शेतकरी संघटनेचे जिल्हा उपनिबंधकाकडे धाव घेण्यात आली. अकरा नोव्हेंबर रोजी उपनिबंधक कार्यालयामध्ये होणार बैठक. केज तालुक्यामध्ये एकोणनव्वद कोटीचा निधी येऊन सुद्धा आठ हजार शेतकरी वंचितच आहे. तांत्रिक अडचणीमुळे सात हजार नऊशे पस्तीस शेतकऱ्यांची प्रतीक्षा अजून सुद्धा कायम आहे. औंढा तालुक्यामध्ये साडेआठशे लाभार्थी घरकुलापासून वंचित आहे. मंजुरीसाठी लाभार्थ्यांच्या पंचायत समितीमध्ये चकरा मारल्या जात आहेत. अतिवृष्टीमुळे बुजलेल्या विहिरींची दुरुस्ती होणार. अतिवृष्टी पूरग्रस्त बाधितांना मोठा दिलासा. शासन देणार तीस हजार रुपयांची मदत. जालना जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या याद्या रविवारपर्यंत अपलोड करा, मित्तल यांच्याकडून सूचना देण्यात आल्या.
हसनाबाद परिमंडळातील वीस गावांमध्ये अतिवृष्टीचे थैमान झालेले असून शेतकऱ्यांना आर्थिक मदतीची प्रतीक्षा आहे. कृषी विभागाचे कागदावरतीच काम, उत्पादनामध्ये मोठी घट. अवकाळी पावसाने ऊसतोडणीसह गळीत हंगामावर सुद्धा मोठा परिणाम होतोय. ऊसाच्या फळामध्ये वापसा होण्यासाठी बघावे लागते वाट. शेतकरी, कामगार, कारखानदार चिंतेमध्ये सापडले. अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये दिवाळी गेली. शेतकऱ्यांच्या पदरी छदमा सुद्धा नाही. अतिवृष्टीचा फटका बसलेला असून रेणापूर तालुक्यामधील पंचेचाळीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर शेतकऱ्यांचे नुकसान झाले. अख्खा खरीप गेला वाहून, आता रब्बीच्या कामावरती सुद्धा आली संक्रांत. नांदेड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत केवळ दोन टक्के क्षेत्रावरती पेरणी झालेली असून शेतामधील पाण्याचा होईना निचरा. अतिवृष्टीच्या अनुदानाला केवायसी फार्मर आयडीचा बसू लागला खोडा. शेतकऱ्यांसाठी शासन अनुदान जाहीर करते, मग अंमलबजावणी का होत नाही हाच खरा प्रश्न. परभणी जिल्ह्यामध्ये अनुदान ही अर्धेच आणि विमाधारक शेतकऱ्यांना पाचशे एकोणनव्वद कोटी रुपयांची प्रतीक्षा आहे. तीन लाख शेहेचाळीस हजार शेतकऱ्यांनी भरला होता विमा, अद्यापसुद्धा लाभ नाही. शेतकऱ्यांमध्ये संतप्त प्रतिक्रिया. पन्नास टक्के अनुदानावरती मिळवा कृषी अवजारे, कृषी विभागाची योजना, अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आले. सातबारा शेतमाल आधार क्रमांक सारे काही असताना अंगठा कशासाठी, शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. केंद्रावरती बायोमेट्रिक ऑथेंटिकेशन सिस्टमद्वारे नोंदणी अनिवार्य आहे. वरुड परिसरामध्ये अतिवृष्टीने बाधितांसाठी शहाऐंशी पॉईंट एकोणसत्तर कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला. भंडारा जिल्ह्यामध्ये परतीच्या पावसाने हाहाकार केलेला असून त्रेचाळीस हजार शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडले. चारशे चौऱ्याहत्तर गावे बाधित झालेले असून सतरा हजार नऊशे नव्याण्णव हेक्टर पिकांच्या नुकसानीचा जिल्हा प्रशासनाचा प्राथमिक अंदाज आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे धान पिकांची झाली वाताहत. जिल्हा प्रशासनाच्या आदेशानंतर पंचनाम्यांना सुरुवात करण्यात आली. महसूल पथकाने घेतला बैलगाडींचा आधार. पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली जाते. उभे धान आडवे झाले, कापणी केलेले सडले, शेतकरी वर्ग हवालदिल झाला. आक्सापूर परिसरामध्ये परतीच्या पावसाचा मोठा फटका बसलेला आहे. शासनाने तात्काळ सर्वेक्षण करून मदत करावी, शेतकऱ्यांची मागणी. जिल्हाधिकारी पेयजल संवादमध्ये गडचिरोली मॉडेलचा डंका. गडचिरोली जिल्ह्याला निधी उपलब्ध झालेला असून विहिरींसाठी अर्ज केला काय? जिल्हा परिषदेची योजना चार लाख रुपयांचे मिळणार थेट अनुदान. शेतकऱ्यांची रब्बी हंगामामध्ये मका पिकाला अधिक पसंती मिळत आहे. दरवर्षी वाढतोय पेरा, सुमारे आठ हजार हेक्टर क्षेत्रावरती होणार लागवड. पीक पाहणी गडचिरोली जिल्ह्यामध्ये खरीपाची शहाण्णव पॉईंट पंधरा टक्के नोंदणी झालेली असून सहाय्यक करणार मदत, मुदतवाढ मिळाल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा. अहेरी परिसरामध्ये अवकाळी पावसामुळे धानाच्या कडपा भिजल्या, पंचनामे केव्हा करणार, शेतकऱ्यांना तातडीने भरपाई द्यावी, निवेदन देण्यासाठी तहसील कार्यालयावरती दिली धडक. गोंदिया जिल्ह्यामध्ये अवकाळीचा दणका, त्यामध्ये स्वयंघोषणापत्राच्या अटीने थट्टा केली जाते. धान खरेदी केंद्रावरती धानाची विक्री करण्यास येणार अडचण, आदेशाने वाढवली संभ्रमवस्था.
शेंडा परिसरातील शेतकऱ्यांना सरसकट नुकसानभरपाई द्या. नुकसान मोठ्या प्रमाणावरती झालेले असून पंचनामे कशासाठी, शेतकऱ्यांकडून केला जातोय सवाल. नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा नंबर लागला, फायदा झाला. हजारो शेतकऱ्यांना ट्रॅक्टर वितरित करण्यात आले. पन्नास हजारांपेक्षा अधिक शेतकऱ्यांचे प्रस्ताव मंजूर करण्यात आले. पोर्टलवरती करा नोंदणी. सोयाबीन नोंदणी म्हणजे भीक नको पण कुत्रा आवर अशी शेतकऱ्यांची अवस्था झालेली आहे. शेतकरी बसले ताटकाळत. आर्वी येथील केंद्रावरती होते ससे होलपाट. लिंकिंग अभावी नोंदणी रखडली. जळगाव जिल्ह्यातील कापूस उत्पादकांना मिळणार सर्वाधिक मदतीची रक्कम. दोन लाख सत्तर पैकी एक लाख शहाण्णव हजार हेक्टर क्षेत्राचा समावेश असून जळगावकरांसाठी दोनशे सत्तर कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आली. पावसाचे धुमशान सुरूच असल्याने रब्बीचा पेरा लांबणीवरती पडणार. चाळीस गावामध्ये दरवर्षी पंचवीस हजार हेक्टरवरती लागवड होते. खरीपाची पिके उभी, मशागत कशी करणार? नेवासा परिसरामध्ये रब्बीवरती पावसाचे सावट. शेतकरी, शेतमजूर, व्यापारी चिंतातूर झाले. पेरणीपूर्व मशागती सुद्धा रखडल्या. माळरानावरती मेंढरांचा कळप आणि बगड्यांचा थवा. नगर तालुक्यातील ग्रामीण सहजीवनाचे मनमोहक दृश्य. कापूस खरेदीमधील काटामारीविरुद्ध शेतकरी आक्रमक झालेले असून राहुरीचे तहसीलदार पाटील यांनी काटा तपासणीचे आदेश दिले. कर्जत जिल्ह्यामध्ये पुन्हा जोरदार पावसाची हजेरी. नागरिक त्रस्त झालेले असून शेतीचे होते मोठे नुकसान. जारे जारे पावसा म्हणण्याची आता वेळ आलेली आहे. नाशिक जिल्ह्यामधील सत्याहत्तर पॉईंट एकोणसत्तर टक्के फार्मर I D तयार होणार. उर्वरित शेतकऱ्यांसाठी विशेष मोहिमेचे आयोजन करण्यात आले. आंध्र प्रदेशामध्ये श्रीकाकुलम मंदिरामध्ये चेंगराचेंगरी झाली. यामध्ये नऊ भाविकांचा मृत्यू झालेला असून कार्तिकी एकादशीला श्री व्यंकटेश्वर स्वामी मंदिरामध्ये ही दुर्घटना घडली. पंतप्रधानांकडून शोक व्यक्त करण्यात आला. रब्बी हंगामामध्ये सहा पिकांसाठी पीक विमा योजना कार्यान्वित करण्यात आली. सहभागासाठी ज्वारी तीस नोव्हेंबर तर गहू, हरभरा, रब्बी कांद्यासाठी पंधरा डिसेंबरची अंतिम मुदत देण्यात आलेली आहे. उन्हाळी भात, उन्हाळी भुईमूग या पिकांकरता एकतीस मार्च दोन हजार सव्वीसची अंतिम मुदत असणार आहे. ना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला मुसळधार पावसाने झोडपलेले असून शहरामध्ये सुद्धा रात्री उशिरापर्यंत हजेरी लावली. काही काळ वीज गुल होती. आता घरबसल्या करा आधार कार्डमधील तपशिलांमध्ये बदल. लवकरच सुरू होणार नवीन ई आधार ॲप्लिकेशन. वेळेसह खर्चामध्ये सुद्धा होणार बचत. यावल तालुक्यामधील अंजाळे मंडळातील शेतकरी विमा लाभापासून वंचित आहे. शेतकऱ्यांचे सव्वा कोटी रुपयांचे नुकसान झालेले असून सात गावांना बसला मोठा फटका. शहादा तालुक्यामधील नुकसानग्रस्त शेतशिवारांचे पंचनामे करून तात्काळ मदत द्या, शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.